श्री स्वामी समर्थ. ही पाच कामे करणाऱ्या बायकोचा पती होतो खूपच श्रीमंत. जाणून घ्या काय आहेत ती कामे. ज्या घरातील स्त्रिया ही पाच कामे करू लागतात त्या स्त्रियांच्या पतीचे काम, व्यापार तेजीने चालू लागतो. त्यांना व्यापारामध्ये नेहमी प्रगती मिळते. त्यांना धनवान बनण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. स्त्रीच्या मनामध्ये आले तर ती आपल्या घराचे स्वर्ग सुद्धा बनवू शकते. जर तिच्या मनामध्ये आले तर ती नाश सुद्धा करू शकते. जी स्त्री घरामध्ये ही पाच कामे अचानक करू लागते तेव्हा तिचा पती अचानक श्रीमंत होतो. सर्व बाजूने फायदाच फायदा होऊ लागतो. त्यांच्या घरामध्ये माता महालक्ष्मी प्रवेश करू लागते आणि माता महालक्ष्मीच्या कृपा आशीर्वादामुळे त्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव नांदू लागते. चला तर मग जाणून घेऊया की नेमके पाच कामे कोणते आहेत त्याबद्दल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. जी स्त्री सकाळी सूर्योदयापूर्वी लवकर उठते, घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवू लागते, घरामधील सर्व जबाबदाऱ्या पार पाडू लागते, अशा स्त्रीवर भगवंताची कृपादृष्टी होऊ लागते. अशा वेळी अशा महिलेच्या पतीने कोणतेही कार्य हाती घेतले तर त्या कार्यामध्ये पतीला हमखास यश प्राप्त होते, कारण अशा व्यक्तींसोबत माता महालक्ष्मी उभी राहते. त्यानंतर दुसरे कार्य म्हणजे अचानकपणे स्त्रीला आध्यात्मिक कार्यामध्ये आवड निर्माण होऊ लागणे, आध्यात्मिक गोष्टींमध्ये मन रमू लागणे. अचानकपणे ती स्त्री देवकार्यामध्ये रमू लागते, देवकार्यामध्ये सहभाग घेऊ लागते. अशा स्त्रीवर देवी देवता यांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. अशा स्त्रीच्या पतीने व्यवहारामध्ये घेतलेले निर्णय नेहमी यशस्वी ठरतात. त्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण होत असतो. अशा स्त्रीचा पती जीवनामध्ये उद्योगधंद्यामध्ये प्रगती करत राहतो, तो यशाच्या उंच शिखरावर पोहोचत असतो. त्याचबरोबर जर एखादी स्त्री अचानकपणे आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींची आदराने वागू लागली, घरातील सर्व सदस्यांना मानाने मानसन्मानाने ओळखू लागली आहे, त्याचबरोबर सर्व सदस्यांशी प्रेमाने वागत असेल तर अशा स्त्रीच्या पतीवर माता सरस्वती प्रसन्न होते आणि अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये नेहमी सुख शांती वैभव तर येतेच, पण त्याचबरोबर अशा स्त्रीच्या पतीला नेहमी वाणीच्या माध्यमातून सफलता प्राप्त होत असते. त्यानंतर शेवटची गोष्ट म्हणजे जी स्त्री सकाळी लवकर उठल्यावर आपल्या पतीचे पाय दाबते अशा स्त्रीच्या पतीला खूपच यश लाभत असते. हिंदू धर्मशास्त्रामध्ये असे म्हटले गेले आहे की पुरुषांच्या अंगठ्यापासून ते गुडघ्यापर्यंतचा भाग शनिदेवाचा असतो आणि स्त्रियाच्या बोटापासून ते दंडापर्यंतचा भाग हा शुक्र ग्रहाचा असतो. म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार शनिवार शुक्राची दृष्टी पडते, अशावेळी धनलाभ नक्की होतो. आपल्या सर्वांना एक गोष्ट माहिती असेल की माता महालक्ष्मी सदैव आपले पती श्रीहरी भगवान विष्णू यांचे पाय चेपत असते, जेणेकरून आपल्या पतीला नेहमी सुख शांती वैभव प्राप्त व्हावे. जी पत्नी आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा, अपेक्षा यावर नियंत्रण ठेवते अशा स्त्रीच्या घरी माता महालक्ष्मी नेहमी वास्तव्य करते. कारण की जेव्हा एखादी स्त्री आपल्या सर्व इच्छा, अपेक्षा यांच्यावर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करते तेव्हा अवाजवी खर्च सुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये होत असतो आणि पैसा खर्च होत नसल्यामुळे तिच्या पतीला धनामध्ये लाभ मिळत असतो. अनेकदा आपल्या घरी शुभ कार्य घडते, विवाह कार्य असते, परंतु अशावेळी अनेक जण देवी देवतांना विसरून जातात. असे जर आपण केले तर समजा की आपल्या घरावर माता महालक्ष्मीचा प्रकोप होणार आहे व देवी देवता नाराज होणार आहे. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये काही चालीरीती मानण्यात आलेल्या आहे. त्याप्रमाणे गुरुवारी, मंगळवारी आणि शनिवारी केस अजिबात धुवायला नाही पाहिजे. जर या दिवशी महिला केस धुवत असेल तर यामुळे आपल्या घरामध्ये अनेक वाईट घटना घडू शकतात. घरातील सदस्यांवर अचानक संकट येऊ शकतात आणि या सगळ्या गोष्टींमुळे धनाची कमतरता सुद्धा निर्माण होऊ शकते.
म्हणून घरातील महिलांनी हे कार्य अजिबात करायला नाही पाहिजे. ज्या महिला एखाद्या सुहागन स्त्रीच्या शृंगार वस्तूपैकी एखादी वस्तू चोरून आपल्या घरी घेऊन येते, आपल्या आवडीसाठी दुसऱ्यांच्या वस्तू चोरून आणते, अशा महिलांवर व त्यांच्या घरावर माता महालक्ष्मी क्रोधित होते. व क्रोधित झाल्यामुळे अशा घरांमध्ये माता महालक्ष्मी अजिबात राहत नाही. म्हणून जर काही महिला अशा पद्धतीच्या चुका करत असतील तर त्यांनी अजिबात चुका करू नये. व त्याचबरोबर विवाहित महिलांच्या काही शृंगार वस्तू, त्या वस्तू कधीच लपवून आपल्या घरी आणू नये. यामुळे माता महालक्ष्मीचा क्रोध तुम्हाला सहन करावा लागू शकतो. अनेक ठिकाणी आपण पाहतो की झाडूचा अपमान केला जातो, झाडूला वारंवार लाथ मारली जाते. जर तुमच्याकडून चुकून लाथ मारली गेली असेल तर झाडूची पाय होऊन क्षमा मागायला हवी. परंतु जर तुम्ही चुकून मुद्दाम झाडूला लाथ मारत असेल, त्याचा अपमान करत असाल तर अशा घरांमध्ये माता महालक्ष्मी अजिबात निवास करत नाही. माता महालक्ष्मी म्हणजेच झाडूचे दुसरे रूप मानले जाते. म्हणूनच माता महालक्ष्मी प्रमाणेच झाडूला सुद्धा नतमस्तक व आदर करायला हवा. अशा घरांमध्ये कंगाली स्वतःहून प्रवेश करत असते आणि घरातील सदस्यांना धनाच्या पैशाच्या अनेक समस्या जाणवू लागतात. ज्या घरामध्ये घरातील स्त्रियांचा नेहमी अनादर केला जातो, घरातील स्त्रियांचा अपमान केला जातो, त्यांच्याशी चांगले वर्तन केले जात नाही, अशा घरांमध्ये माता महालक्ष्मी कधीच राहत नाही. माता महालक्ष्मी म्हणजेच आपल्या घरातील स्त्री यांचे दुसरे रूप आहे. म्हणून आपल्या घरामध्ये माता महालक्ष्मीला टिकवून ठेवायचे असेल तर आपल्या घरातील महिलेला जबाबदारीने आदरपूर्वक वागवणे गरजेचे आहे. ज्या घरामध्ये महिलेचा अपमान केला जातो अशा घरांमध्ये माता कधीच थांबत नाही. अशा घरातील सदस्यांना नेहमी अनेक संकटांना, समस्यांना सामोरे जावे लागते व अशा घरांमध्ये माता महालक्ष्मीच काय, सरस्वती माता, भगवती सुद्धा वास करत नाही. म्हणून जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये माता महालक्ष्मी नेहमी वास करावी असे वाटत असेल, आपल्या जीवनावर नेहमी कृपा करावी असे वाटत असेल तर आपल्या घरातील स्त्रियांचा नेहमी आदर करा व त्यांना प्रेमपूर्वक काळजीने वागवा. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
जय जय स्वामी समर्थ.